ऐरोली सेक्टर एक प्रभाग क्रमांक अकरा येथील आदर्श व्यक्तिमत्व व सदैव मदतीचा हात देणारे नावाजलेले समाजसेवक शिवसेना विभाग प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी जरमरी आई गोविंदा पथकास टी शर्ट व दहीहंडीसाठी सलामीची तालीम करून घेतली. ऐरोली सेक्टर तीन रामेश्वर मंदिराजवळ माजी नगरसेवक मनोज हळदणकर यांच्या दहीहंडी सोहळ्यासाठी ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती दर्शवली होती. ऐरोली कोळीवाडा गोविंदा पथक आणि राहुल स्मृती गोविंदा पथक या गोविंदा पथकाच्या साहसी खेळाबद्दल त्यांचे कौतुक करत व त्यांचे मनोबल वाढवत प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस असे तीन गोविंदा पथकांना एकूण पंचाहत्तर हजार रुपयांची बक्षिसे देण्यात आली. यावेळी गोविंदा पथकांनी जल्लोष केला व आभार मानले. यावेळी गोविंदा पथकांनी आपली प्रतिक्रिया दिली.
हे आमचं प- पहिलंच वर्ष आहे जरीमरी गोविंदा पथकाचा. आम्हाला याच्यामध्ये मोलाचं सहकार्य केलेले आमचे रवी दादा, मनोज दादा आहे. रवी दादांकडून दादा असं आम्हाला त्यांनी आम्हाला टी शर्ट स्पॉन्सर केलेत, मनोज दादाकडून हंडी स्पॉन्सर करण्यात आल्या आणि खूप काही त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केले आणि आमचे द- जरीमरी गोविंदा पथकातर्फे आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार. जेवढं मानू तेवढं कमी आहे, कारण दादा आमच्यासाठी नेहमी उभे राहिलेत. रवी दादा असो, मनोज दादा असो, हे आम्हाला वर्षोवर्ष नेहमी उभे राहिलेत आमच्या मदतीसाठी. त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो यासाठी.